नातेपुते मांडवे परिसरात जो काय प्रकार झाला, दलित कुटुंबावर, दलित युवकावर हल्ला करण्यात आला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला माळशिरस तालुक्यामधली परिस्थिती बदललेली आपल्याला पाहायला मिळते. कारण बीडची संस्कृती या माळशिरस तालुक्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. मग या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठल्या एजन्सी असतील, कंपनी असतील, त्यांच्यावरती दबाव आणून हा प्रकार करण्याचा घाट इथं घातला जातो आहे. तर ह्या प्रवृत्तीला जर आपल्याला रोखायचं असेल तर इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये त्यांच्याविरुद्ध आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा उठाव या ठिकाणी करावा लागणार आहे. तर अशा प्रवृत्तीला ठेचण्याचा प्रयत्न इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये नक्की दलित संघटनांच्या माध्यमातून केला जाईल.
दलित अत्याचार आजपर्यंत माळशिरस तालुक्यात होत आलेले आहेत, त्यामध्ये आपण आता त्या समितीवर आहात प्रांताधिकाऱ्याच्या, तर ती त्यात कशी टक्केवारी आहे की न्याय मिळण्याची?
मुळात पहिली गोष्ट अशी आहे की जी कमिटी आहे, दक्षता कमिटी म्हणून जे आहे, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये जे DYSP आहेत, प्रांत आहेत, BDO आहेत, तहसीलदार आहेत, ज्या ठिकाणी अशा काही घटना घडण्यापूर्वीसुद्धा तिथं दक्षता घ्यायची आहे त्या बैठकीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी. आणि जर एखाद्या ठिकाणी घटना घडली तर त्वरित त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणचं वातावरण चांगल्यापैकी करून त्या पीडित कुटुंबाला त्यांनी एक हे द्यायचं आहे, त्यांना एक प्रकारचं म्हणजे पाठिंबा द्यायचा आहे की तुम्हाला इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये त्रास होणार नाही, आम्ही अधिकारी या नात्याने तुम्हाला न्याय मिळवून देऊ, याच्यासाठी ती कमिटी आहे. आणि आम्ही सदस्य म्हणून त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर एक घटना घडली तर त्या ठिकाणी आम्हीसुद्धा जाऊन त्या ठिकाणी त्या पीडित परिवाराला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा जे आरोपी एखादी घटना घडली आणि आरोपी अटक होत नसतील तर त्या ठिकाणी आम्ही अटक करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन हा प्रयत्न आम्ही करत असतो.
नाही, वाढता राजकीय हस्तक्षेप पाहता दलित अत्याचार प्रकरण झाल्यानंतर पोलीस प्रशासन कारवाई करण्यामध्ये उदासीन दिसतं.
त्यासाठी तर ती कमिटी आहे.
मग अशा वेळी दक्षता कमिटीमध्ये कोणते मुद्दे असे प्रभावी ठरतात की जेणेकरून त्या अधिकाऱ्यावर कारवाई आपल्याला करता येईल?
नाही नाही नाही, मुळात पहिलं असा विषय आहे, कायद्यामध्येच तरतूद आहे. जर एखाद्या अधिकाऱ्यानं जर अशा दलित कुटुंबावरती अन्याय होत असताना जर हलगर्जीपणा केला तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे सुद्धा त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. मग जर ह्या जी घटना घडलेली आहे कालची, त्या घटनेमध्ये जर अधिकाऱ्यांनी जर त्या आरोपीला जर अटक केली नाही तर त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आम्ही संघटनेच्या माध्यमातून कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पाऊल नक्कीच टाकणार आहे.
आता सदर घटनेमधील जो आरोपी आहेत संशयित आरोपी म्हणा आपण तात्पुरतं, पण त्यांच्याकडे रिव्हॉल्वर आहे, तर असे रिव्हॉल्वर धारक जे आहेत त्यांच्यावर काय विशेष अशी कारवाई होते का, किंवा त्यांचे लायसन काढता येते का, किंवा कायमस्वरूपी लायसन काढता येते का?
तशी कायद्यामध्येच तरतूद आहे. जर एखादा आरोपी जर त्या लायसनचा गैरवापर करत असेल तर अशा वेळेला त्यांच्यावरती आता अॅट्रॉसिटी ॲक्टमध्ये हा गुन्हा दाखल होतोय, तर त्यांची त्वरित लायसन रद्द कलेक्टर करू शकतात.
तशी
त्यासाठी आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहे. जे जे माळशिरस तालुक्यामध्ये असे लायसनधारक गुंड आहेत ज्याचा गैरवापर करतायत अशा सर्वांच्या विरोधामध्ये आम्ही कलेक्टरला निवेदन देऊन त्यांचे लायसन रद्द करण्याचा प्रयत्न करणार.
आता सध्या ते कुटुंब दहशतीखाली आहे, कारण राजकीय वाढता हस्तक्षेप असल्यामुळं, तर त्यांना सुरक्षितता वगैरे मग काय मागणी आपण केली का?
त्या कुटुंबाला भेट देणार आहोत. दक्षता कमिटीमध्ये आम्ही जेवढे सदस्य आहे ते सर्व सदस्य आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला भेट देणार आहोत, त्यांना पाठिंबा देणार आहेत आणि ते दहशतीमध्ये न राहण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला काय पावलं टाकता येतील, पोलीस स्टेशनवरती कसा दबाव आणता येईल आणि आरोपीला तत्काळ अटक करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही जर वेळ पडली तर आंदोलनसुद्धा आम्ही याच्यासाठी करू.
सदर कुटुंबाला कलेक्टरने 24 तासात भेट द्यायची असा एक नियम आहे अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये, तर त्या कलेक्टरचा काय निरोप वगैरे आलाय का किंवा भेट देणार आहेत का?
वास्तविक पाहता ॲट्रॉसिटी अंतर्गत जर एखादा गुन्हा दाखल झाला तर तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, SP असेल यांनी त्वरित त्या ठिकाणी भेट देऊन त्या कुटुंबाला पाठिंबा देण्याचा तरतूदच आहे. वास्तविक पाहता काल घटना घडलेली आहे, कुठलाही अधिकारी आजपर्यंत तिथं गेलेला नाही. वास्तविक पाहता इथल्या इथं प्रांत किंवा तहसीलदार, कलेक्टरचे हे प्रतिनिधी जे आहेत ह्यांनी तर कमीत कमी त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला भेट देणं गरजेचं आहे. आणि जर ही भेट त्यांनी दिली नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे.
माळशिरस तालुक्यामध्ये याच्या आधी अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु कालची घटना ही जी घडलेली आहे त्याच्या पाठीमागं खरं तर पोलीस असतील किंवा शासनाचे भारतीय जनता पार्टीचे काही नेते आहेत आणि अशा जर घटना घडत असतील तर भविष्यात आंबेडकरी चळवळीतले आपण सर्वजण कार्य करतात, चळवळीच्या माध्यमातून आपण याला कसं उत्तर देणार आहात?
मुळात पहिली गोष्ट आहे, हे जे सरकार जे आहे हे गुंडांच्या समर्थनावरतीच चालू आहे आणि अशा या गुंडांना ह्यांच्यावरती दबाव आणण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा यांना अटक करण्याच्या दृष्टिकोनातनं आंबेडकर चळवळ या ठिकाणी भक्कम आहे. तीव्र स्वरूपाचे आंदोलनसुद्धा जर ह्या आरोपींना जर अटक केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये माळशिरस पोलीस स्टेशनवरती करण्यात येईल. इथं यापूर्वीही असे अनेक गुंड जे आहेत त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आंदोलन करून त्यांना आपण अटक करायला लावलेली आहे. अशी अनेक उदाहरणं माळशिरस तालुक्यामध्ये आहेत. तर ह्या भारतीय जनता पार्टीचे जे काय माजी आमदार जे आहेत ती बीड संस्कृती येथं घेऊन येऊन या ठिकाणी माळशिरस तालुक्याचा बीड करायला लागल्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. तर त्यांना माझं खुलं आव्हान आहे की तुमची ही बीडची संस्कृती या माळशिरस तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळ मोडीत काढेल, एवढं मात्र त्यांना माझा इशारा आहे तुमच्या माध्यमातून.